श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते. ब्रह्म, विष्णू, महेशांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. काही ठिकाणी 14 डिसेंबर तर काही ठिकाणी 15 डिसेंबरला दत्तजयंती साजरी केली जाणार आहे. दत्तजयंतीच्या दिवशी एक सेवा सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. तर ती सेवा कोणती हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर ही सेवा तुम्हाला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या टायमामध्ये करायचं आहे. तुम्हाला कापूरसोबत एक गोष्ट जाळायची आहे, ती कोणती ते पहा. घरात रोज जाळणे आवश्यक आहे, परंतु रोज जमत नसेल तर दत्तजयंती दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटापासून मुक्ती मिळते, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते, करिअरमध्ये प्रगती होते, आर्थिक तंगी मिटते. सर्वप्रथम देवापुढं बसायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर तुम्हाला ती पंती ठेवायची आहे, कारण कापूर जाळल्यावर ती पंती गरम होणार आहे. त्या पंतीमध्ये थोडे तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे व देवी लक्ष्मी तांदळावर विराजमान आहे. 2 भीमसेन कापूर घ्यायचे आहे. भीमसेन कापूर नसेल तर आपल्या घरात जो अवेलेबल असेल तो घ्यायचा आहे. व कापूरसोबत तुम्हाला एक वस्तू घ्यायची आहे, ती म्हणजे पिवळी मोहरी. तसेच 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहे व कापूर प्रज्वलित करायचा आहे व ते संपूर्ण घरामध्ये फिरवायचे आहे. फिरवत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्हाला आपल्या घरातील उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे. पिवळी मोहरी आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेते व कापूरच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. त्यानंतर ही जी राक्षा उरणार आहे ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. घरातील किचन घर स्वच्छ करायचं आहे व संध्याकाळी झोपायच्या वेळेस 2 कापूर व 2 लवंगा तिथे जाळायच्या आहेत. याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरातील कटकटी कमी होतात.